कळमनुरी येथे जिजाऊ ब्रिगेडची शाखा स्थापन. कळमनुरी जिजाऊ ब्रिगेड हिंगोलीतर्फे तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथे जिजाऊ ब्रिगेडची शाखा स्थापन करण्यात आली. यावेळी जिजाऊ वंदनेने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रदेश सहसंघटक डॉक्टर शीतल कल्याणकर, जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्षा शिवमती साधना हेंबाडे पाटील, सचिव शिवमती सीमा वडदकर, सहसचिव शिवमती अरुणा अंभोरे, सदस्य शिवमती मालती कोरडे उपस्थित होत्या. वरील सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये व सर्व सदस्यांच्या संमतीने कळमनुरी तालुका अध्यक्षपदी श्रीमती प्रियंका भोयर तर उपाध्यक्षपदी शिवमती क्रांती कल्याणकर व अर्चना देशमुख, सचिवपदी शिवमती उषा चौतमाल, सहसचिवपदी शिवमती वैशाली पाटील, कार्याध्यक्षपदी शिवमती स्वाती भोसकर, सहकार्य अध्यक्षपदी शिवमती स्मिता कदम, कोषाध्यक्षपदी शिवमती ज्योती चौतमाल, सहकोष अध्यक्षपदी शिवमती मंजुषा देशमुख, प्रसिद्धी प्रमुख शिवमती मीना खोडके यांची नियुक्ती करण्यात आली व त्यांना नियुक्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने जिजाऊ ब्रिगेडच्या महिला सदस्य उपस्थित होत्या. अशा प्रकारे येथे नवीन कार्यकारिणी स्थापन करण्यात आली. डॉक्टर शीतल कल्याणकर आणि साधना हेंबाडे त्यांनी नवनियुक्त कार्यकारिणीतील जिजाऊ ब्रिगेडच्या ध्येयासाठी मार्गदर्शन केले. सर्व जिजाऊ ब्रिगेडच्या महिला सदस्यांनी जिजाऊ ब्रिगेडसाठी चांगलं काम करण्याचे आश्वासन दिले. Bedhadak 24 तास न्यूज नेटवर्क, मुख्य संपादक गोपाल सातपुते.